श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
माझी संमती नसताना आणि मी सातबाऱ्यावर नाव चढवलंच कसं काय? आणि मी आहे ना, माझ्या शेताचं नुकसान भरपाई मागायला गेल्यावर मला म्हणतात तुमची समायिक जमीन आहे, त्याच्यावर तुम्हाला मिळत नाही म्हण. मग समायिक जमीन असं नाव कसं काय चढवलं गेलं सातबारा उतारावर? किती म्हाताऱ्यांनी चक्रा मारायचे? हे तलाठी हरामखोर आहे. हा न्याय मिळाला पाहिजे मला.
तुमचं नाव काय आणि का प्रॉब्लेम काय तुमचं?
माझं शेत माझ्या भावाने विकलंय. माझ्या संमतीशिवाय सातबारा उतारावर नाव कसं काय चढवलं?
गाव सांगा तुमचं.
शिंगटगाव आहे हा.
किती दिवस झाले फिरता तुम्ही?
मी आता जवळजवळ 3-4 महिने झालं फिरतोय, कोणी माझं दाद द्यायला तयार नाही.
काय म्हणतात अधिकारी? ते अधिकाऱ्यांचं नाव काय?
आज या, उद्या या, 21 तारखेला या, असंच म्हणतात त्यांनी.
ते अधिकाऱ्यांचं नाव काय?
त्यांचं नाव मला माहित नाही. तहसीलदार ऑफिस आहे, तहसीलदार आहे बघा, त्यांचं नाव माहित नाही.
आता तुमची काय मागणी आहे?
हा, माझी मागणी आहे, माझ्या संमतीशिवाय ते उतारावर नाव कसं काय आलं? ते उतारावर नाही नाही नाव नाही चढलं पाहिजे. माझी संमती नाही, काय नाही. खरेदी विक्री झाली कशी काय?
चालू आहे का?
हा, त्याचं नाव चढवले त्याच्यावरती. ते खाली आहे बघा, आमच्या भावाचं नाव कसं करून त्याचं नाव चढवले ती.
यात तुमचं नाव कुठं आहे?
हे बघा, वरतीचा फर्स्ट. हे बघा, कुमार नामदेव मोरे, नंदकिशोर नामदेव मोरे, सरोजिनी चंद्रकांत जाधव, राहुल सुरेश पाटील ह्याचं नाव सोडवलेत बघा. आमची कुठलीही संमती नसताना खरेदी विक्री झाली कशी काय?
जागा किती होती आणि आता किती विकलेत? किती हेक्टरवर?
ते बी आम्हाला काय कळवले नाही त्यांनी. 3 एकर विकलं
हां.
टोटल 3 हेक्टर 46 आर जागा आहे.
म्हणजे आम्हाला काहीच कळवले नाही.
हां, मग आता त्यांचं नाव किती ह्याच्यावर चढलेलं आहे?
आणि क्षेत्र म्हणजे समायिक आहे.
हां, गोड बंगाळ आहे, म्हणजे संमतीविना हे खरेदी झालेली आहे, कुठेतरी गप्पा गोळ आहे.
हा 100% घोडबंगाळ आहे.
हां,
पाणी प्यायचे आपा ग्लास आहे.
ठीक आहे, बाकी माझ्या शेतासाठी मी 6 महिने हेलपाटे मारतो इथं. आमच्या भावाने जमीन विकलेली आहे, माझी कुठलीही संमती नसताना हे जमलाळे साहेब मला 6 महिने फिरवत आहेत आणि परत का म्हणतात बायका माणसाचे असतेत, तुम्ही कपडे काढून बसाव.
हम्म. हम्म.
मग मला एकतर 55% येडा सर्टिफिकेट आहे माझ्याकडे, मला गोळ्या चालू आहेत, ह्याने टेन्शन दिल्यामुळे मला कपडे काढावं लागतंय. ह्यासाठी काय करतं सरकार? ह्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.